नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. यामध्ये जे आहे तर परीक्षा शुल्क किंवा अर्ज भरताना काही अडचणी येत असतील उमेदवारांना, जाहिरात क्रमांक एकशे सतरा दोन हजार पंचवीस महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीससाठी, तर त्याच्यासाठी हेल्पलाईन नंबर जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. एम पी एस सी आयोगाकडनं हे आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. तर इथं टोल फ्री क्रमांक देण्यात आलेला आहे. सोमवार ते शुक्रवार सकाळी नऊ ते आठ वाजेपर्यंत आणि शनिवार व रविवार सकाळी साडेनऊ ते साडेसहा वाजेपर्यंत तुम्ही याच्यावर संपर्क साधू शकता किंवा ईमेल I डीवर तुम्ही ईमेल करू शकता. तुमच्या शंकेचं निरसन जे आहे तर ते एम पी एस सी आयोगाकडनं करण्यात येईल. सर्व पात्र उमेदवारांना दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत अर्ज सादर करायचे आहेत. अर्ज सादर करण्याची जी दिनांक आहे तर ती वाढवून देण्यात आली होती, मुदतवाढ. आणि जे विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र गट ब अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षेसाठी अर्ज केलेले नाही आहेत आणखी, तर त्यांनी त्यांचे अर्ज जे आहेत ते करून घ्या. काही अडचणी आल्यास तुम्हाला इथं संपर्क करण्यासाठी जो अपडेट दिलेला आहे त्याच्यावर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.